नमस्कार, मी अशा एका बेटावरती उभा आहे जिथून तुम्हाला काही दृश्य दाखवणार आहे. इथं पोहोचणंच मुळात फार अवघड काम होतं, कारण रस्ता नावाचा प्रकारच उरलेला नव्हता. ते दृश्य पहिल्यांदा बघून घ्या, मग आपण या बेटावर का आलोय ते तुम्हाला मी सांगतो. हे बेट आहे मांजरा नदीमधल्या दोन प्रवाहाचं, दोन प्रवाहाच्या मध्ये असलेलं. मांजरा ही मराठवाड्यातली एक प्रमुख नदी जी गोदावरीची उपनदी म्हणून सुद्धा ओळखली जाते. मधल्या काळात झालेल्या भीषण पावसामुळं जे काही दृश्य बघायला मिळालं, जे काही आम्ही अनुभवलं ते फार भयंकर होतं. सरकारी पातळीवर पाहणी होईल, दौरा होईल, सगळ्या गोष्टी होतील, पण सरकारी नजरेला जे दिसत नाही ना ते दाखवावं लागतं, त्यासाठीच हा सगळा खटाटोप चालू असतो. तुम्हाला मी पहिल्यांदा या बेटावर येणारा एक पूल दाखवतोय, कारण राज्य सरकारच्या ग्रामविकास विभागाने याला पर्यटन स्थळाचा, धार्मिक पर्यटन स्थळाचा क दर्जा दिलेला आहे इथे असलेल्या संस्थानांना. हे गाव महापूर आहे. महापूर या गावामध्ये म्हणजे मांजरेच्या तीरावरचं, पूर्वीच्या काही लोकांना कळावं यासाठी की शहागडपासून ते महापूरपर्यंत असा बीड जिल्हा होता, जो बीड लोकसभा मतदारसंघ म्हणून सुद्धा ओळखला जायचा. गोदावरी तो मांजरा असा तो पट्टा होता. आता पुढे जिल्ह्याची निर्मिती झाली, जिल्हे बदलत गेले, त्यातला हे महापूर त्या काळातल्या बीड जिल्ह्याच्या शेवटचं टोकावरचं गाव, आता जे लातूरमध्ये येतं. या महापूरमध्ये यादानंद महाराजांची एक मोठी समाधी आहे, याला वेदानंद महाराज असं म्हटलं जातं, पण त्यांना पुढे यादानंद असं ग्राम्य भाषेत नाव मिळालं. आणि मी तुम्हाला आता एक मंदिर पण मध्ये मध्ये दाखवतोय, जे मंदिर अत्यंत प्राचीन अशा स्वरूपाचं दहाव्या अकराव्या शतकातलं ते मंदिर आहे, जिथे एक अश्वमेध यज्ञ सुद्धा झाला होता असं म्हणतात. त्याची एक वेगळी कहाणी आहे, मी तुम्हाला सांगेल. आणि याच अश्वमेध यज्ञाचे पुरावे असे होते की दीर्घकाळपर्यंत, अगदी बहात्तरच्या दुष्काळापर्यंत याच परिसरामध्ये त्या यज्ञाचा भस्म सापडत होतं. आजही या मातीला चंदनाचा सुगंध येतो असा इथल्या असा इथल्या लोकांचा विश्वास आहे.
एवढ्या सगळ्या म्हणजे क दर्जा मिळणारं पर्यटन स्थळ, एक सुंदर दत्त मंदिर, त्याची अवस्था काय आहे आणि काय करणं आवश्यक आहे, अर्थात सरकारने काय करणं आवश्यक आहे, गावच्या लोकांच्यामुळं काय झालंय, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघितल्या पाहिजेत. मी तुम्हाला आता हे सगळं नदीचं पात्र दाखवतोय. तुम्ही त्या पादचारी पुलाची अवस्था बघत असाल कशी आहे ती, तिथून ते पाण्याचा प्रवाह कसा गेलेला होता. आणि सगळ्यात मोठी आमच्या कॅमेरामन तम्मा पावलेंना मी सांगतो की या झाडांवरती जिथे जिथे कुठे अडकलंय ना ते दाखवा, म्हणजे त्या तुमच्या लक्षात येईल की पाण्याची पातळी कुठे होती. आता माझ्या सहित ते दाखवा, म्हणजे मी जिथे उभा आहे त्याच्या पुढे वर पाच फूट पाणी होतं. जवळपास या सगळ्याच परिसरामध्ये पाणी इतकं साठून राहिलं की हे मंदिरच पाण्याखाली गेलं. मांजरेला येणाऱ्या नेहमीच्या पुरामध्ये हे मंदिर पाण्यात जातं, हे बेट पाण्याखाली जातं, हा अनुभव आहे. पण इतकं नाही की त्याचा सगळाच भाग बदलून जावा, वाहून जावं असं नाही होत. पाऊस किती भयंकर होता, आपदा किती भयंकर होती याचं उदाहरण तुम्हाला मी दाखवतोय. आता तुम्ही मला फॉलो करा, माझ्यासोबत खूप लोक आहेत हे सगळं बघायला आलेली, आणि लहानपणी या परिसरामध्ये बराच वेळा वावरलो असल्यामुळे हा परिसर मला माहीत आहे. आपदा आपदा नावाचा प्रकार काय असतो बघा. नदीचं बदललेलं पात्र म्हणजे मुळात नदी किती कुठे आहे आणि ते कुठपर्यंत गेलं हे तुमच्या लक्षात येईल. ही मुळातली दक्षिण वाहिनी नदी आहे, जिचा प्रवाह तुम्ही आधी बघितलाय त्याप्रमाणे एक वेगळाच प्रवाह झालेला आहे. तोही तिच्या उजव्या बाजूनी डाव्या बाजूनी जमेल तिकडे ती नदी घुसलेली आहे आणि सगळीकडे गाळ आणून ठेवला आहे. म्हणजे आत्ता जे एक ऊसाचं शेतही तुम्हाला मी दाखवतोय ज्याच्यामध्ये साधारणतः तीन फुटाचा गाळ चढलेला आहे. आणि आता हा गाळ कचरा काढण्याचा एकमेव साधन लोकांच्या जवळ उरलंय ते म्हणजे कचरा जाळून टाकणे. तुम्ही बघताय त्याची कशी आग लावलेली आहे, कारण करणार काय, काढणार कसं या सगळ्या विषयामध्ये. आणि सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तुम्ही माझ्या मागे या. दत्त मंदिर आहे हे, आणि या दत्त मंदिराच्या शिखरापर्यंत पाणी होतं. त्या पाण्यामुळं घडलंय काय हे सगळं आपल्याला बघावं लागणार आहे. मी माझी पाण्याच्या गळ्यातल्या चप्पल इथे काढून ठेवतोय कारण ते आवश्यक आहे. तर मग बोलूला जरासं इथे येणं कठीण आहे. हा सगळा कचरा आपण बघतोय. या मंदिराची अवस्था तुम्हाला मी दाखवतो. जेव्हा पाऊस येत असतो तेव्हा या मंदिराचं दार बंद केलं जातं, ते कुलूप होतं आणि ते पावसामध्ये येत असतं. तर हे दार लावताना तुम्हाला तर खरी गंमत दिसेल की किती भयंकर पूर होता, जो आतल्या बाजूला सुद्धा अशा स्वरूपामध्ये आलेला आहे. जरा आत या आणि बघा या दत्ताच्या मूर्तीच्या पायावर किती गाळ साठलेला आहे.
खुर्च्या, ड्रम कसा वाहत आलाय तो, याला कुलूप असल्यामुळे तो वाहत गेलेला नाहीये, पण साधारणतः मंदिरात सुद्धा प्रचंड मोठा गाळ साठलेला आहे. दत्ताची मूर्ती, तिची स्थिती, ड्रमचं फिरणं, पाण्यामुळे हेलकावे देत, त्यातही भरलेलं सामान, त्यामुळं आता हे कुलूप लावलेलं दार आतल्या बाजूला जे उघडतं ते उघडता येणंही कठीण आहे. खुर्च्याही त्या स्थिती काय झालेली आहे, दत्तमूर्तीच्या पायापर्यंत किती गाळ गेलेला आहे हेही तुम्हाला बघायला मिळतंय. पुढच्या अनेक दिवसापर्यंत याला आता दुरुस्त करावं लागणार आहे. अर्थात ते इथले भक्त ते दुरुस्तीची शिरावर शिरावरती घेतील जबाबदारी आणि ते करतील सुद्धा. मला सगळ्यात मोठी जी अपेक्षा आहे सरकारच्याकडून जे दाखवायचं आहे ते तुम्हाला मी आणतो इकडे बघायला. थोडंसं तुम्हालाही माझ्यासोबत हा प्रवास करावा लागेल, कारण इथपर्यंत पोहोचण्याचा माझा प्रवास जो आहे तो तोही तुम्ही बघितला आहे. हे यज्ञकुंडाची अवस्था काय झाली आहे ते बघून घ्या. हे यज्ञकुंडही यासाठी पावलेंना मी जरा अलीकडे यायला सांगतो, अजून जरा थोडंसं जवळ या माझ्या आणि या बाजूने दाखवा की ते यज्ञकुंड कशा स्वरूपाचं होतं, काय आहे, तेही तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती या नदीची. म्हणजे जेव्हा विकासासाठी राज्य सरकारने एक हे करायचं ठरवलं तेव्हा तुम्हाला सगळा हा बांधारा दिसतोय की जो भिंत बांधलेली आहे पुरापासून संरक्षण मिळावं यासाठीची. पण सरकारी योजना जशी असते तशी एक गड बांधला, तिथपर्यंत थांबले आणि निघून गेले. जर या भिंतीला अडणारा पूर असता, गाळ असता, तर कदाचित भगवान दत्तात्रयाला गाळामध्ये फसण्याची वेळ आली नसती. आजही ही स्थिती अशी आहे की भ्रष्टाचाराचा गाळ इतका वाढलाय ना की काम केलं दाखवायचं आणि भलतीच स्थिती आणून ठेवायची. त्यामुळं देवालाही गाळात टाकणारी ही व्यवस्था आहे. कोण केलंय, काय केलंय, मला याविषयी फार बोलायचं नाहीये, पण भगवान दत्तात्रयाचं हे मंदिर गाळात जाऊन लुप्त होऊ नये यासाठीची व्यवस्था करणं आवश्यक आहे. कारण हे जे बेट आहे ना, ते बेट दहाव्या अकराव्या शतकातलं हे बेट आहे आणि तिथे तेव्हापासून ही दत्तात्रयाची मूर्ती आहे. एक छान इतिहास, त्याहीपेक्षा भक्ती भावना एवढी मोठी आहे की याची पूरनियंत्रक भिंत थोडीशी मोठी करणं आवश्यक आहे. तुम्हाला इथे किमान ती दोन तीन फूट उंच तरी दिसती आहे, पण इथे त्यापेक्षा भयंकर स्थिती आहे. ती नदीतच करून ठेवली आहे आणि जे काही स्ट्रक्चर या लोकांनी करण्याचा प्रयत्न केला होता तेही वाहून गेलेलं आहे. अर्थात महापूर हे खूप छोटंसं गाव आहे, खूप छोटंसं, आणि या देवस्थानावर श्रद्धा असलेल्या भक्तांची संख्याही अशी मर्यादित आहे.
या अशा स्थितीमध्ये याला बळ देण्यासाठी सरकारी मदतीच्या हाताची आवश्यकता आहे. किमान पक्षी आजूबाजूचा भक्कम भिंत उंच करणे, त्याला पोचण्यासाठीचा रस्ता तयार करणे, कारण आपण बघतोय की जो नदीवरून केलेला छोटासा पूल होता तो पूल सुद्धा आता तिथपर्यंत पोहोचणारा रस्ता सुद्धा अवघड झालाय. मला येतानाही खूप अवघड झालाय. तुम्हाला ते दृश्य मी दाखवतो. गोपीनाथ मुंडे यांच्या रेणापूर विधानसभा मतदारसंघातलं हे शेवटचं गाव. तर इथून विलासराव देशमुखांचा मतदारसंघ सुरू होतो. शिवराज पाटील चाकूरकर यांचा लातूर लोकसभा मतदारसंघ इथून दहा किलोमीटर अंतरावर. मतदारसंघ तसा दोनच किलोमीटर अंतरावर, कारण इथून बोरवटी गाव सुरू होतं. या तीनही दिग्गज राजकारण्यांचा दर्शनाचा योग इथे नेहमी यायचा. या देवस्थानावर त्यांची श्रद्धा होती. गोपीनाथराव मुंडेंच्या सोबत मीही कित्येक वेळेला इथे आलेलो आहे प्रचाराच्या निमित्ताने, कारण गोदावरी ते मांजरा असा त्यांचा सगळा पट्टा आणि तेथे मी आलेलो आहे. तिथे ज्यांच्या आशीर्वादाने या तीन दिग्गज नेत्यांची नौका तरून गेली, ज्यांचं राजकीय करिअर खूप मोठं झालं, त्या दत्तात्रयाची मूर्ती चिखलात धसलेली त्यांच्या पुढच्या पिढीला आवडेल का? म्हणजे विलासरावांचे पुत्र अमित देशमुख, त्यांचे बंधू धीरज देशमुख, धीरज देशमुख जे या मतदारसंघाचे प्रतिनिधी पण होते, अमित देशमुख याच मांजरा काठाचे प्रतिनिधी आहेत, त्यांना याविषयी काही करावं वाटतं का? चाकूरकरांच्या सुनबाई आता विधानसभा निवडणूक लढून रिंगणात येण्याचा प्रयत्न करतायत, या मंदिरासाठी त्यांना काही करावं वाटतंय का? गोपीनाथ मुंडेंच्या कन्या पुतणे दोघंही राजकारणात खूप मोठी आपली भरारी घेत आहेत, त्यांना याच्यासाठी काही करावं वाटतंय का? हां, जातीचा चष्मा लावू नका, कारण वंजारी, लिंगायत, मराठा अशा सगळ्याच नेत्यांची नावं मी घेतलेली आहेत. ही वेगवेगळ्या जातीची नेते आहेत, त्यामुळं जातीचा चष्मा लावून कधी याच्याकडे बघू नका. सरकार करेल ते करेल, इथली माणसं आपापल्या पद्धतीनं आपापल्या शक्तीनं जे करता येत आहेत ते करतायत.
पण सरकारच्या पेक्षाही या राजकारण्यांच्याकडून काही करता येऊ शकेल का? कारण विलासरावांची अनेक स्मृतिस्थळं अमित देशमुखांनी उभारली आहेत. आपल्या पित्याचं, आपल्या सगळ्यांचं स्मृतिस्थळ पंकजा मुंडेंनी उभारलं आहे. तर या सगळ्यांना इथे थोडासा काही आपलं योगदान देऊन हे सगळं करावं वाटतंय का, हा माझ्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनाही माझी विनंती आहे की गोरेसाहेब, एखादं धार्मिक स्थळ असं गाळात रुतून फसून नामशेष होण्याच्या आधीच त्याला आपण काही मदत करू शकतो का? कारण काय आहे, देवाला काही नको असतं. देवाला काही केल्याने आपल्या मनाला समाधान वाटतं म्हणून देवाला करायचं. देवाला कपड्यांची आवश्यकता नसते, पण त्या कपड्यात देवाला बघून आम्हाला बरं वाटतं म्हणून देवाला कपडे घालायचे असतात. देवाला मंदिराची, आधाराची, छताची गरज नसते, पण त्याला छतात बघून आम्हाला आमच्या डोक्यावर छत असल्याचा भाव जागा होत असतो. म्हणूनच हे सगळं करणं आवश्यक आहे. बघा, जमलं तर सरकार, राजकारणी, सत्तेतली मंडळी आणि ग्रामस्थ, याचे भक्त, या सगळ्यांनी मिळून काही केलं तर हे शिल्लक नाही राहील. अन्यथा मांजरेच्या प्रवाहात एक दिवस दत्त महाराजांचं हे बेट देखील वाहून जाईल. ते होण्याआधीच आपण काहीतरी करणं आवश्यक आहे. यासाठीच हा प्रयत्न. नमस्कार.